Hello everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, आज आपण आहे ना आलेलो आहे Bhiwandi ला. Bhiwandi ला आकाश kandil वगैरे असतात ना, तर त्याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, कंदिलांचं पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि त्याच्याच बरोबर बर्थडे पार्टी वगैरे त्याच्यासाठी जे जे decoration चे वस्तू लागतात ना, ते सर्व इथे मॅन्युफॅक्चरिंग करून देतात. तर चला आपण व्हिजिट करूया. व्हिडिओवर असंच कंटिन्यू करा मित्रांनो, आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, हे आपल्यासमोर तेजस भाऊ आहेत. आपल्याला कंपनीमध्ये काय काय प्रोडक्ट आहे आणि कुठले कुठले kandil आहेत ना, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देतील. तेजस भाऊ, तू सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. कुठले कुठले व्हरायटीचे तुमच्याकडे kandil आहेत आणि काय काय रेट आहेत ते सगळे तुम्ही आमच्या व्ह्युअर्स बरोबर शेअर करा.
नमस्कार, डे डेकोरमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला कंदीलचा बिझनेस करायचा आहे, डायरेक्ट kandil घ्या तुमच्या फॅक्टरीमधून. कमी भावात जास्त प्रॉफिट कमवायचं असेल तर डायरेक्ट फॅक्टरीशी संपर्क साधा आणि कमी भावात जास्त प्रॉफिट कमवा.
कंपनीचं नाव काय दादा?
The decor queen Bhiwandi ला बेस आहे, पारसनाथ पारसनाथ कॉम्प्लेक्स एफ आयमध्ये आपली कंपनी आहे.
ओके, तर स्टार्टिंग कशापासून चालू करता तुम्ही kandil?
स्टार्टिंग आपण छोट्या कंदीलपासून चालू करू.
दाखवता का?
हे बघा, हे छोटे kandil आहे.
ओके, याची काय एम आर पी आहे?
याची एम आर पी नव्वद रुपयाला सहा पीस आहे.
नव्वद रुपयाला सहा पीस येतील. ओके, ही मोठी साईजमध्ये आहे मित्रांनो, ती लहान साईज होती. हे बघा, थोडी मोठी साईज आहे. हे किती येणार सहा पीस?
हे नव्वद रुपयाला सहा पीस आहे.
सहा पीस ना? हे पूर्ण म्हणजे पेपरमध्ये असणार ना?
पूर्ण पेपर असं सहा सहा बंच येतो.
ओके ओके. हां हां दादा, तर मोठे kandil दाखवता का जरा?
हे बघा, हा kandil फक्त सत्तर रुपयाला भेटणार तुम्हाला.
सत्तर रुपयाला.
सत्तर रुपये.
बघा मित्रांनो, सत्तर रुपयाला होलसेलमध्ये kandil भेटणार आहे.
पण सत्तर रुपये.
हा पण सत्तर रुपयाला आहे बघा.
हा साठ रुपये.
हे बघा मित्रांनो, साठ रुपयाला kandil आहे.
हा पण सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला बघा किती सुंदर असा kandil आहे मित्रांनो.
हा पण साठ रुपये.
हे बघा, हा पण साठ रुपयाला kandil आहे.
हा हा सत्तर रुपये.
हे बघा, सत्तर रुपये एम आर पी याची. याची काय प्राइस आहे दादा?
हा नव्वद रुपये.
नव्वद रुपयाचा आहे ना?
हा पंच्याहत्तर रुपये.
हे बघा मित्रांनो, पंच्याहत्तर रुपयाला आहे.
हा ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
आपल्याकडे चाळीस रुपयापासून kandil चालू होतात पूर्ण.
चाळीस रुपयापासून स्टार्ट होतं.
चाळीस ते चाळीस ते एकशे पस्तीस रुपये लास्ट आहे कंदीलची.
ओके,
जो चाळीस रुपयावाला kandil आहे तो मार्केटमध्ये दोनशे रुपयाला विकला जातो.
त्याच्याच भाव आता काय दाखवता याच्या पुढे तुम्ही?
हा kandil आहे मार्केटमध्ये आपल्या आपल्याकडे भेटतो चाळीस रुपयाला, मार्केटमध्ये याची प्राइस आहे अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला. बघा मित्रांनो, चाळीस रुपयाची प्राइस आहे एम आर पी याची. पण तुम्ही जर मार्केटमध्ये विकला, धंदा वगैरे म्हणजे शॉप वगैरेमध्ये विकायला ठेवला तर दोनशे ते अडीचशे रुपयेमध्ये विकला जाईल हा kandil. एवढा स्वस्तात इथे kandil भेटतं. आणि हे बघा, मोठ्या साईजचा kandil आहे मित्रांनो.
हा kandil आमचा प्रीमियम kandil आहे एकदम. याची प्राइस दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपये. किती फुटाचा आहे तो?
हा तीन फुटाचा kandil आहे.
तीन फुटाचा kandil आहे मित्रांनो. दोनशे दहा रुपये एम आर पी आहे. कमीत कमी हजार रुपयाला जाईल हा. अंदाजे तरी हजार सातशे पर्यंत जाईल.
सहाशे सहाशे सातशे जातो.
बघा मित्रांनो, या आणि व्हिजिट करा. आणि कोणालाही घर बसल्या धंदा करायचा असेल तर खूप सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. मित्रांनो, हे घाटकोपरवरनं आले ताई आणि दादा. दादा, कुठून आले तुम्ही?
घाटकोपर, अमृतनगर.
गा अमृतनगरवरनं. तर किती वर्षापासून तुम्ही इथून मटेरियल घेऊन जाता?
हे आता तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. प्रॉफिट होतं याच्यावरती? म्हणजे तरी डबल तरी होतं का?
डबल म्हणजे ट्रिपल.
Triple profit. बघा मित्रांनो, एक रुपयाची वस्तू नेली तर तुम्हाला तीन रुपयाचा प्रॉफिट होणार आहे. हे बघा, मुलगी पण आहे त्यांची. ते दोघांनी म्हणजे परिवार मिळून एक बिझनेस करताय. तरी स्टार्टिंग कितीपासून चालू केला होता धंदा तुम्ही?
पाच हजार रुपये.
पाच हजारापासनं. बघा मित्रांनो, पाच हजारापासून स्टार्ट केला होता यांनी बिझनेस. Thank you हा दादा. आता काय दाखवताय तुम्ही?
हा आमचा प्रीमियम kandil आहे, पूर्ण रेडीमेड kandil असणार.
ओके, पिकॉक वगैरे आहे आणि लक्ष्मी माता लक्ष्मीचं पण पोस्टर आहे मित्रांनो. अं, काय रेंज आहे ही?
याची रेंज सर साडेचारशे रुपयाला येईल होलसेलसाठी.
wholesale साडेचारशे रुपयाला. हे का प्लास्टिक वगैरे आहे, वॉशेबल आहे का?
पूर्ण वॉशेबल पूर्ण वॉशेबल kandil आहे. हा ॲक्रेलिक शीट लावलं पाहिजे बघा,
ओके मित्रांनो, कापडाचा आहे वगैरे, म्हणजे एकदा घेतलं की तुम्हाला वर्ष वर्ष वापरता येईल. हे बघा, एक्रिलिक सीट लावलेली आहे.
ही शायनिंग मध्ये.
मित्रांनो, किती गर्दी झालेली आहे होलसेलसाठी पण. किती म्हणजे कस्टमर इथे येऊन आहे ना भरपूर kandil वगैरे खरेदी करून धंदा वगैरे करतात. हे बघा, सगळे कस्टमर उभे आहेत, सगळे kandil बघतायत. भरपूर म्हणजे क कस्टमर चालूच आहे. आता दिवाळी आहे ना, पाच सहा दिवस राहिले दिवाळीसाठी, तर भरपूर असे कस्टमर इथे जमा झालेले आहेत आणि सगळे बघतायत, सिलेक्ट करतात कोणाला काय घ्यायचं आहे काय नाही ते. मित्रांनो, इथे ना पार्टी म्हणजे बर्थडे पार्टी वगैरे असेल ना, त्याच्यासाठी कॅप वगैरे असतात ना, त्याची पण सेलिंग म्हणजे होलसेलमध्ये होते. आणि पार्टी पॉपअप वगैरे पण आहे, पार्टी पॉपर आहे ना, ते पण आहेत. भरपूर म्हणजे व्हरायटीज आहे त्यांच्याकडे. तेव्हा मित्रांनो, बड्डेसाठी क्राऊन वगैरे असतात ना, ते सुद्धा होलसेलमध्ये देतात. तर या आणि नक्की व्हिजिट करा. कोणालाही छोटा बिझनेस बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना, तर इथून स्टार्ट करू शकता. तुम्हाला खूप सुवर्ण संधी आहे मित्रांनो तुमच्यासाठी. या आणि पटापट यांना इथून बिझनेस स्टार्ट करा. दिवाळीपासून स्टार्ट केला तर तुम्हाला सुंदर असा रिस्पॉन्स भेटणार आहे. आपण बड्डेसाठी जे जे वस्तू लागतात ना, हे बघा, सर्व वस्तू इथे भेटतात तुम्हाला. हे मित्रांनो, एक किती सुंदर kandil आहे. पन्नास रुपये रेट आहे फक्त याचा होलसेल रेट. बारा पीस घ्यायला लागतात आपल्याला, बारा पीसच्या खाली देत नाहीत. कमीत कमी बारा पीस द्याय घ्यायला लागतील. हे बघा, हे पण पन्नास रुपयाला प्राईज आहे याची. आणि पुढे तर चाळीस रुपये पंचेचाळीस रुपयेपर्यंत पण स्टार्टिंग स्टार्ट आहे रेंज. आणि तो मोठा कितीला आहे दादा?
तिकडचा हा मोठा मोठा एकशे वीस रुपयाला बघा मित्रांनो, हा मोठावाला एकशे वीस रुपये प्राइस आहे होलसेलला, पण बारा पीस घ्यायला लागतील तुम्हाला. त्याच्यात आता हा मोठा kandil लावलेला आहे, एवढा जर कोणाला घ्यायचा असेल तर कितीपर्यंत भेटेल तो?
तर याची कमीत कमी प्राइस आपल्याला पस्तीसशे रुपयेपर्यंत पडेल. तरी आपण एक पीस देऊ शकतो, पण त्याची डिझाईन विझाईन आपल्याला फायनल करायला लागेल.
पण एक पीस देऊ शकता का?
पण हा सो kandil आपण सोसायटी आणि मंडळांसाठी आपण देऊ शकतो. त्या दोन
ओके, पण तीन हजार पाचशे रुपये एम आर पी आहे ना त्याची?
तीन हजार पाचशेमध्ये आपण पूर्ण रेडीमेड, पूर्ण रेडी म्हणजे जसं तसं आपण लावू शकतो.
असं बनवून देऊ शकता ना?
आमच्या इथे kandil फक्त होलसेल करतात त्यांच्यासाठी जाई, सिंगल पीस आपण देत नाही आणि रिटेल करतात त्यांना आपण देत नाही. ही कंपनी फक्त आपण होलसेल, जे होलसेल बिझनेस करतात त्यांच्यासाठी आपण देतो.
ओके, तर कमीत कमी किती पीस घ्यायला लागतात दादा?
सर मिनिमम एका आयटमचे बारा बारा पीस तरी द्यावे लागतात.
ओके, हे बघा मित्रांनो, स्टार kandil असतो ना, ते स्टार kandil इथे फिटिंग करतायत दादा. हे बघा, स्टॅपलर मारून नाही ना स्टार kandil फिटिंग केलं जातोय तिथे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर असे कॅप बनवून ठेवलेले आहेत. हे सगळं होलसेलमध्ये तुम्हाला धंदा करायचा असेल, बिझनेस करायचा असेल, येऊन व्हिजिट मारा. मस्त छान असं सुंदर एक बिझनेस स्टार्ट करा. हे बघा, शॅश बनवलेले ठेवलेत पॅकिंग करून मित्रांनो इथे. आणि इथे बाजूला कंदीलची पण पॅकिंग होते. ते मावशी वगैरे सगळे आहेत ना, कंदीलचे पॅकिंग करतायत. हा, तर मित्रांनो, हे शॅश म्हणून बनवतात ना बड्डेसाठी लेडीजसाठी, तेव्हा इथे प्रिंट केली जाते. हे बघा मित्रांनो, बड्डेची कॅप असते ना, ती सुद्धा इथेच बनवली जाते. हे बघा, मावशी बनवतायत इथे बसून. हे बघा मित्रांनो, पूर्ण स्टॉक पेपरचा आहे हा. आणि पूर्ण kandil आहे ना पेपरापासूनच बनवले जाते, पूर्ण इको फ्रेंडली आहे.
ही आपली हेडलबर्ग फोर कलर मशीन आहे. इथे सगळं प्रिंटिंगचं काम इकडे होतं. इथे आमचे सर्व हा लेडीज वर्ग आमचा पॅक पूर्ण पॅकिंग करतो kandil.
बघा मित्रांनो, पॅकिंग चालू आहे इथे सगळ्यांची.
चला तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला पूर्ण फॅक्टरी दाखवलेली आहे, कशी kandil बनवतात आणि कसे पॅकिंग वगैरे करतात ते सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. तरी व्हिडिओ कसा वाटला ते एक कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.